आणि नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलोय चिचघरमध्ये बैलगाडा शर्यतीसाठी आणि आत्ता आपण थोडं तुम्हाला बैल पण दाखवतो आणि आपण पूर्ण बंदर पण तुम्हाला दाखवतो. चला जाऊया आता आपल्या बैल पण बघू आणि आपली सर्व मंडळी बसलेली आहे ती पण बघूयात आहे. आपल्या बैलांच्या बघा फॅन फॉलोअर्स भरपूर आहेत तिथे. आणि चला हे बघा आपले आपले सगळे फॅन फॉलोअर्स बसलेले आहेत आपले. आणि आपल्या दोन गाड्या पण बांधलेल्या आहेत, एक समोर आहे आणि पाठीमागं एक आहे. हे आपले सगळे मालक आहेत आणि खास आपले ड्रायव्हर पण आलेले आहेत तिथना. आणि पहिला त्यांचं आपण अभिनंदन करूया, कॉंग्रॅच्युलेशन आपल्या ड्रायव्हरसाठी. आणि अशीच गाडी आपल्या नंबरात येऊन राहू दे आणि सगळीकडे आपलं नाव नाव कायम फिक्स असतो आपला, कुठं पण जाऊ दे. जास्त लांब लांब आपण अलिबागला पण जातो, आता दिवेआगर पण चालू झालेले आहेत. आणि आपले दुसरे ड्रायव्हर बघा आहेत दादा सार्थक भाई.
मयूर भावाला सबस्क्राईब करा सर्वांनी.
आणि आपला बघा जोड इथं बांधून ठेवला आहे. आणि आपले दोन्ही बघा दोन्ही बैलगाडीवाले मालक पण भेटलेले आहेत. आणि आता ह्या आपल्या चिचघरच्या बंदरामध्ये आपले खास माती बंदर बघायला आलेले आहेत. आणि आता त्यांची थोडीशी माहिती पण घेऊ. पहिले रुपये दादाकडून माहिती घेऊया. आणि आता त्यांच्याकडं बैजा वर्सेस बैजा पण आहे आणि खास नंबरामध्ये गाडी बसते, तुम्हाला माहिती असेल.
माझ्या मला
आणि दादाला काय विचारू, दादा कसा वाटला तुम्हाला काय बैल आणू आपण तुम्ही
बघू आता आपण प्रॅक्टिससाठी बैल आणू इकडे
माती बंदरामध्ये?
माती बंदर आणायचा विचार आहे. आज खास बंदर बघायला आलोय.
जी बैल गाडी आपली गाजती जोड आहे गेल्या वर्षी, जी तुम्हाला यूट्यूबवर पण सहज भेटून जाते व्हिडिओ. आणि तेच त्यांचे वडील आलेत, पप्पा दादा नाही आलाय पण त्यांचे वडील आले खास बंदर बघण्यासाठी, पहिल्यांदाच आपल्या या बंदरात पोहोचलेले आहेत. तर काय तुम्हाला असं वाटतं आता बंदर आहे हा अनुभव?
हे आपल्या एरियातला पहिला बंदर आहे, माती बंदर चालू झालं ते बघायला आलो.
आणि काकांनी सांगितलेलं आता पहिल्यांदाच आले बंदरामध्ये आणि हा पहिल्यांदा बघणार आहेत आता, आणि तिथं पण बघू त्यांना वाटलं.
हो, आणला बघ पिशवी ठेवला तिथं. हो,
आणि मित्रांनो आता सगळे आपल्या बंदरामध्ये नवीन नवीन बैल आलेले आहेत बहुतेक असे,
सोन्या आला असतं तर
जास्त करून बैल आपले सगळे आतमध्ये बांधलेले आहेत, म्हणून तुम्हाला जास्त बंदरातले बैल भेटणार बघायला. पण
अमोलचे आले. अमोल सोबत सोबत लाव.
आणि मित्रांनो खटारा गाडी बघा आलेली आपली गावठी जोड आणि आपले बाबा पण बसलेले आहेत
त्याला बडवला नाही.
आणि बाबांकडून थोडी माहिती पण घेणार आहोत. बाबा पहिल्या गटात आहे ना गाडी?
एकच गटा खटावीचा.
गेल्याला पण नंबर घेतला ना तुमचा?
हो हो,
हा,
चिचघरची गाडी आहे.
शेजघरची गाडी आहे. हा, तुमचा किती वय असेल तुमचा अंदाजे?
माझं तर एकाहत्तर वर्ष.
एकाहत्तर वर्षात पण बघा बाबा आपल्या बैलगाडीत बसतात बघा हाकलायला. नाद आहे बाबांचा बैलगाडी शर्यतीचा,
बैल एकदम आमच्या गुणी आहे.
एकदम खिल्लार जोड आहे आपली, गावठी जोड.
बोलायचं तर शूटिंग करतोय, बोल हो. हो, पहिला हात फिरवून दाखव.
हा दुसरा असेल ना आपला, दुसऱ्यांदा असेल नाही गाडी? हाच जोड आहे बघा. बाबाचा बैल बघा कसला गरम आहे, बाबा पण गरम आहे, बैल पण गरम आहे बघा. नाद नाही करायचा आमचा बैलगाडीचा, हा बाबा. आणि मित्रांनो आता आपण आलोय पाहिलेच सुरुवातीला खुट्यावर आणि खुट्यावरच्या तर आम्हाला दाखवतात खुट्यावर ना खुट्यावरच्या गाड्या. आणि मित्रांनो हा बघा पहिला गड आलेला आहे. आणि हा बघा सर्वेश बाबा बघा, सर्वेश बाबा बघा कसली आपली जोड खतरनाक जोड घेऊन आला बघा. हगल हगल हगल.
हा बघ खिल्लार जोड आला बघा आपला. अरे वा दुसरी आहे. हे असते घे रे, असते घे, पाठीमागे ठेव. हे सोड, फिरव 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 फिरव. आगल आगल. आणि हा बघा तिसरा गट आलेला आहे गाड्यांचा. ह्याच्यानंतर आपली गाडी एक येणार आहे. हा बघा गाड्यांचा बघा धुरला ससा झालेला, धुराच धुराच गाड्यांचा गट चालू. मस्त अशा गाड्या आल्या बघा. आगल, अरे अशी आगल चल. कसा आला, कसा धावतोय कसा. आणि गाड्या बघा खतरनाक सोबत आल्या बघा, सगळ्या हटकून आल्या गाड्या. ए फिरव फिरव.
तोच आहे ना भाई? हा तोच आहे रे. हवा बारीक आहे, जास्तच वाटते मला पण.
आणि हा बघा सहावा गड आलेला बघा.
ना. आणि मित्रांनो बघा सहाव्या गटात गाड्या बघा आलेल्या आहेत खतरनाक अशा मस्त अशा झोंडीत मध्ये आलेल्या गाड्या बघा. हा दाबतोय हो पंकज माझे. आणि हा बघा आलेला आहे सातवा गट. हा खतरनाक गाडी आईला सगळं पलटी झाली बघा. आणि मित्रांनो आपण आलो खुट्यावरच्या गाड्या बघा. आपला आता सेमी फायनलचा गट आलेला आणि आपली गाडी ह्या गटामध्ये आहे. आता आपली गाडी पहिले फिरवूया इथना. हे बघा आपल्या गाड्या आल्यात बघा. ए असते घे रे, ए आतमध्ये घे का आतमध्ये आईला काय तसं मोडली बघ गाडी.
दोन गाड्या पलटी, बंड्यावाची होती गाडी, नवरची गाडी पलटी आहे.
ती बघ ती बघ गाड्या बघ.
हा, पाचव्या गटाचं बक्षीस द्या प्रथम क्रमांकाचं. पाचव्या गटाचं पाचव्या गटाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे. द्या आमच्याकडे द्या. अभिनंदन मित्रा. बक्षीस स्वीकारताना आमचे बक्षीस देताना मान्यवर मंडळी अर्थात सरपंच साहेब यांना धन्यवाद देतोय.